नमस्कार, मी सौ Padmaja Vadhalkar. आज आमच्या आजी आजोबा क्लबमध्ये मीटिंगमध्ये आम्ही जॉईन झालेलो आहोत आणि त्याच्यामध्ये आज एकही थीमचं नाव नव्हतं की बाबा याच्यावरच बोलायचं आहे किंवा याच्यावरच गाणं म्हणायचं आहे असं काही. तर आज मी एका लहान मुलांच्या ह्याच्यावरती गाणं म्हणणार आहे. गाणं म्हणजे गाणं नाहीच आहे, माझा आवाज गेलेला आहे, पण त्याच्यातनंही मी सुरुवात करते. लिंबोणीच्या झाडामागे चंद्र झोपला ग बाई, हे गाणं आहे. त्याच्यानंतर एक अंगाई गीत आहे, ते मी स्वतः केलेलं आहे. ते तुम्ही कोणीही आपल्या नातवंडांना म्हणू शकता. ते 1 2 1 2 अजिंक्य माझा आहे छान, 3 4 3 4 आयुषी माझी आहे हुशार. माझ्या नातवंडांची ही नावं आहेत सगळी. 5 6 5 6 अश्विनी आमची हसते पहा, 7 8 7 8 अंकू आमची आहे माठ, 9 10 9 10 शाश्वत आमचा फिरतो पहा, 11 12 11 12 शरण्य आमची खाते खाकरा, 13 14 13 14 अजिंक्य आमचा खातो बैदा, 15 16 15 16 सगळ्यांच्या नातवांच्या सांभाळा वेळा. असं 17 18 17 18 सगळी नातवंडा बघतात बकरा, 19 20 19 20 माझी नातवंड आहे तर मोराचं पीस. एक अंगाई स्वतः मी लिहिलेलं आहे, स्वतः म्हटलेलं आहे माझ्या साईसा नातवंडांना. आणि आता म्हणणार आहे एक गाणं मुलांचं आहे. शेपटीवाल्या प्राण्यांची पूर्वी भरली सभा, शेपटीवाल्या प्राण्यांची पूर्वी भरली सभा, पोपट होता सभापती मधोमध उभा, पोपट होता सभापती मधोमध उभा. पोपट म्हणाला, पोपट म्हणाला, मित्रांनो देवाघरची लूट, देवाघरची लूट, तुम्हा आम्हा सर्वांना एक एक शेपूट. त्या शेपटाचे कराल काय, त्या शेपटाचे कराल काय. गाय म्हणाली, गाय म्हणाली, अशा अशा शेपटीने मी मारीन माझ्या. घोडा म्हणाला, घोडा म्हणाला, याला धरीन याला धरीन मीही माझ्या शेपटीने असंच करीन असंच करीन. कुत्रा म्हणाला, खुशीत येईन तेव्हा शेपूट हलवीत राहीन, खुशीत येईन तेव्हा शेपूट हलवीत राहीन. म्याव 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 म्याव. मांजरी म्हणाली, नाही ग बाई, कुत्र्यासारखे माझे मुळीच नाही. खूप खूप रागवीन तेव्हा शेपूट फुगवीन, शेपूट फुगवीन. माकड म्हणाले, माकड म्हणाले, कधी वर कधी खाली, कधी वर कधी खाली, शेपटीवर मारीन उडी, शेपटीवर मारीन उडी. मासा म्हणाला, मासा म्हणाला, शेपूट म्हणजे दोन हात, दोन हात, पोहत राहीन प्रवाहात, पोहत राहीन प्रवाहात. कांगारू म्हणाले, टिक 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 टिक, कांगारू म्हणाले, माझं काय तुझं काय, शेपूट म्हणजे पाचवा पाय, शेपूट म्हणजे पाचवा पाय. <laughs> मोर म्हणाला, पीस पीस फुलवून धरीन मी धरीन, पावसाळ्यात नाच मी करीन, नाच मी करीन. पोपट म्हणाला, छान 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 छान, देवाच्या देणगीचा ठेवा मान, आपुल्या शेपटाचा उपयोग करा, नाहीतर काय होईल, दोन पायाच्या माणसावर आपले शेपूट धरून जाईल. आवडला असेल.
नाही, बाईंच्या बालवाडीत आल्यासारखं वाटलं.